नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण छान असा मुगापासून, हिरवे मूग, सालवाले मूग असतात, त्याच्यापासून मस्त असा नाश्ता बनवणार आहोत. तर खूप हेल्दी आणि मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतो किंवा आपल्याला घरात नाश्त्यासाठी बनवू शकतो. अगदी तुम्ही म्हणाल तर जेवणासाठी बनवू शकता तुम्ही. अगदी पोटभरीचं जेवण होतं आणि खूप असा हेल्दी नाश्ता तयार होतो. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडाही मैत्रिणींनो स्किप करू नका. तर मूग मी रात्रीच भिजायला टाकलेले कोमट पाण्यामध्ये. दुसऱ्या दिवशी मी मूग पूर्ण दिवसासाठी ठेवून दिलेले, छोटे छोटे मोड आलेले. आता मी स्वच्छ धुवून ठेवलेले, एक पाण्यातून काढलेले आहे आणि मिक्सरला आपल्याला छानशी अशी बारीक पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक पेस्ट करायची आणि पाणी एकदम टाकायचं नाही, पाणी थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं. हवं तर आपल्याला नंतर आपण पाणी टाकू शकतो. तर इथे मी मिक्सरला छानसे बारीक दळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कशा कशाचा वापर करायचा आहे तेही पूर्ण बघा व्हिडिओ. खूप हेल्दी नाश्ता तयार आपण आज केलेला आहे. तर वेगळी रेसिपी आहे, छान रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान असं मूग आपले सगळे दळून झालेले आहेत बघा, कलर पण छान आलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता. मी गाजर किसून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, टोमॅटो टाकलेला आहे आणि कोबी टाकलेला आहे. कांद्याचा इथे मी वापर केलेला नाही, कारण कसं आपण पीठ आपलं उरलं तर आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. कांदा आपण टाकून जास्त वेळ बॅटर ठेवू शकत नाही. कांद्याचं म्हणजे असं आपण ठेवून नंतर आपण कांदा टाकेला असेल ती वस्तू वापरायची नाही मैत्रिणींनो. तर इथे मी मिठात मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी फक्त कांदा नाही टाकलेला. आता आपण मीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या भाज्या व्यवस्थित असं मिक्स करून. तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. मी खूप पातळ आणि घट्ट नाही, मीडियम असं पीठ ठेवलेलं आहे आणि मिक्स करून घेते. आणि याच्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी बनवणार आहोत. तुम्ही ही सॉससोबत खाऊ शकता किंवा तुमच्याकडे जी चटणी असेल त्याच्याबरोबरही खाऊ शकता, कारण हा हेल्दी आहेच, त्याच्यामध्ये आपण भाज्या पण ॲड केलेल्या आहे. तर मुलांना नुसतंही बनवून दिलं टिफिनसाठी तरी चालेल मैत्रिणी. सकाळच्या घाईमध्ये असं बनवून फ्रीजमध्ये जरी ठेवलं, आपण कांदा वापरलेला नाही, असं बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी सकाळच्या घाईमध्ये आपण मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतो. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल त्यांनाही आपण बनवून देऊ शकतो. तर बघा इतपत पातळ मी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे 4 ते 5 मिनटासाठी झाकून आपण आता हे साईडला ठेवून देणार आहोत. आपण सगळ्या भाज्या सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी बनवणार आहे मैत्रिणींनो. आणि मी थोडंसं खूप प्रमाणात नाही तर थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही हे नुसतं खाल्लं तरी चालेल, म्हणून मी त्या टाकून घेतलेलं आहे. हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. थोडा थोडा वापर करायचा, जास्त वापरू नका, नाहीतर चटणी पण तिखट होणार आणि हे पण तिखट होणार.
डोसे पण तिखट होणार. तर थोडंसं टाकलेलं आहे, टेस्टसाठी फक्त टाकलेलं आहे. आता तुम्ही 5 ते 6 मिनटासाठी ठेवू शकता किंवा तुमची चटणी बनते तोपर्यंत तुम्ही ठेवलं तरीही चालेल. याला काय वेळ असा काही नाही की एवढ्याच वेळ ठेवलं पाहिजे. मी इथे इनो सोड्याचा बिलकुल वापर केलेला नाही. आता मी ते खोबऱ्याची चटणी बनवून घेते. खोबरं छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत मी बघा. आणि खोबरं चटणीला निवडताना एकदम कोवळं खोबरं घ्यायचं, त्याची रसदार अशी मस्त चटणी होते. खोबऱ्याचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले, लसूण टाकून घेतलेला आहे मी. नंतर आपल्याला हिरवी मिरची तुम्ही ते किती बनवता तुमच्या हिशोबानुसार तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करा. आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोणी कोणी शेंगदाण्याचा पण वापर करतं, पण मी शेंगदाणे नाही टाकले. आणि छोटे छोटे 2 आल्याचे तुकडे टाकलेले आहेत आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे कसं मीठ आपलं फिरवतो तेव्हाच चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जातं. तर याच्यामध्येच आपण मीठ टाकून घेणार आहोत. खूप छान चटणी होते मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच चटणी करून बघा. तर आता मिक्सरला मी वाटून घेते. तर इथे बघा असे वाटून झालेली आहे, एकदम बारीक अशी वाटायची, थोडीशी पातळ करायची आपल्याला, कारण आपण मुगाच्या डोशाबरोबर ही चटणी खाणार आहोत. आता या चटणीला आपण खमंग अशी फोडणी देणार आहोत. तर तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यात मोहरी टाकली मी आणि कढीपत्ता टाकायचा आहे. 7 ते 8 पानं कढीपत्त्याची टाकून घेतली. खमंग फोडणी चटणीवरती आपल्याला टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आहे. आता ही चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तुम्हाला किती पातळ घट्ट हवी असेल डोशांबरोबर खायची तर आपल्याला थोडीशी पातळ छान वाटेल, इडलीबरोबर खायची असेल तर अशी ठेवू शकता तुम्ही. तर आता ह्या चटणीमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं, मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे आणि खूप पातळ नाही घट्ट नाही, आपल्या डोशाबरोबर खाता आली पाहिजे इतपत मी बघा पातळ करून घेतलेली आहे चटणी. चटणीची टेस्ट ना मैत्रिणी खूप छान झालेली, एकदम मस्त झालेली. आता इथे आपली चटणी पण रेडी आहे, आपलं बॅटर पण व्यवस्थित छान झालेलं आहे. 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. आता इथे डोशांचा तवा मी ठेवून घेतलेला आहे. डोसे तुम्हाला पातळ पाहिजे, जाड पाहिजे, कसे पाहिजे, पण डोसे मीडियम बनवायचे मैत्रिणी, खूप पातळ पण नाही, खूप जाड पण नाही आणि खूप मस्त अशी जाळी आलेली. आपण याच्यामध्ये इनो नाही टाकलेला आणि सोडा नाही टाकलेला, बिलकुल काहीच टाकलेलं आहे. आपले एकदम नॅचरल असे बनवलेले आहेत मी. तर कलर पण खूप छान आलेला आणि टेस्टला पण खूप छान झालेले. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करूया, खूप छान झालेले, नक्कीच करून बघा तुम्ही पण. तर आता आणि भाजायला पण याला मैत्रिणी वेळ लागत नाही, एकदम झटपट भाजतात, बिलकुल चिटकत नाही, काहीच नाही. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, म्हणजे कोणकोणत्या भाज्या मुलं, काही काही भाज्या मुलं खात नाहीत त्या आपण याच्यामध्ये टाकायचे. म्हणजे कसं मुलांना कळणारही नाही की आपण कोणत्या भाज्या याच्यामध्ये टाकल्यात. टेस्टला छान लागतात आणि मस्त असे झटपट पण भाजल्या जातात. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून किंवा देशातून बघतात मैत्रिणी, प्लीज मला एक कॉमेंट करायला विसरू नका. तर व्हिडिओंना खूप छान असा प्रतिसाद देत आहे मैत्रिणींनो. आणि आपण जेव्हा कॉमेंट्स करतो किंवा रिप्लाय देतो किंवा बोलतो आपण, तर जेवणाबद्दल मैत्रिणींनो व्यवस्थित बोलत जा. आपण सगळी मेहनत जेवणासाठी घेतो, तर जेव्हा तुम्ही कमेंट्स करता तर छान कमेंट्स करायच्या. जेवणाबद्दल बोलतो आहे आपण. तर आता मी आता सगळे असे खूप पातळ नाही, घट म्हणजे जाड पण नाही बघा, असे मी करून घेतलेले आहेत. आणि खूप असे म्हणजे काही न वापरता एकदम जाळीदार असे डोसे तयार झालेले आहेत मैत्रिणींनो. आणि 1 मिनटासाठी टाकल्यानंतर झाकण ठेवायचं, म्हणजे लगेच भाजल्या जातात डोसे. तर आता मी एक एक करून सगळे डोसे व्यवस्थित असे भाजून घेत आहे. माझी ही मुगाचे डोसे खोबऱ्याची चटणीची रेसिपी मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली आणि खूप हेल्दी पण आहे. तर आपण आठवड्यातून एकदा दोनदा नक्कीच बनवू शकतो. मुगाला मोड येऊन द्यायचे. वेगवेगळ्या प्रकारची कडधान्ये तुम्ही बनवू शकता डोसे वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या टाकून मुलांच्या टिफिनसाठी आणि आपल्याला जेवणासाठी आपण बनवू शकतो. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक पण करा आणि कॉमेंट करायला मैत्रिणींनो विसरू नका. आणि तुम्ही पण करून बघा, तुम्ही पण मुलांच्या टिफिनला द्या. खूप छान छान मैत्रिणींच्या कमेंट्स येत आहेत, खूप छान छान रेसिपी आहेत तुमच्या म्हणून. तर त्या मैत्रिणींचे मी खरंच मनापासून मैत्रिणींना आभार मानते. तर आता मी एक एक करून सगळे भाजून घेत आहे मैत्रिणींनो. तर बाय, करून बघा नक्की.